मित्रांनो, तर गाडीचं इंजिन लॉक झालंय आता. तर लय खर्च आहे, लय खर्च आहे. तर फिटरला विचार किती खर्च आहे. फिटर राव, किती खर्च आहे?
10,000 रुपये येईल.
10,000 रुपये खर्च येईल आता. ट्रिपला जायच्या अगोदरच एवढा खर्च म्हणल्यावर लय अवघड. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज घरी ते म्हणजे घरी निघालो होतो त्याला. तर पाहू शकता इथं वरची होती व्हाईट टाईल, ती तोडली आता. आणि त्याच्या आत आपली जुनी फरशी होती 1 बाय 1ची, ती लगेच निघती तशी. व्हाईट टाईलला तोडायलाही टाइम लागत होता. ये मिस्त्री अभी देखो कैसे निकालते. अख्खी अख्खीच निघती. आणि इकडं आतमध्ये फरशी बसवून झाली एका रूमची, त्या एका रूमची बसवली, ह्याची झाली, बाथरूमची चालली. जिथं जिथं नडतंय तिथं तिथं तोडायचं चाललंय. लय आवाज आहे मित्रांनो. तर लय आवाज निघतो टाईल. जुन्या पद्धतीच्या टाईल आहे एकदम. एकदा टिकाव बसवला ना की एका फटक्यातच निघतात सगळ्या. याला काय अर्धा तास बी लागणार नाही एवढं सगळं निघायला. आणि जी वरची होती ना आपली पांढरी टाईल, त्याला जवळपास एक दिवस घुमावला एक मिस्त्रीचा आणि एक बिगारीचा. वरची पांढरी टाईल ती सगळी कट करूनच काढायला लागली. भैया,
हम चाय पी रहे.
ये कितना ये आधा एक घंटे में हो जाएगा ये निकाल के. मित्रांनो, तर आता फायनली सुप्याला चाललोय. तर आमची आजी का रडती आजी आज?
अरे गेलं पोरं बाय.
हा?
काय मला.
काय विचार करते एवढा? कोणाचा विचार करते?
पोराचा.
कुठल्या?
अरे गेलं तुला ये.
का?
त्याला कळत नाही माझी भाषा.
काय रगील?
ते तुकडे मोठाला टाकतो.
नाही काय कामाचं ते.
नाही. म्हणणार पटांगण होतं देणं दाणं द्यायला म्हातारी रडते म्हणून.
मोठ्याने बोल की. म्हातारी म्हणते ते जी बिगारी आहेत ना, हे जो मी हे जो बाहेर टाकतोय टाईल फुटलेली, तर ती फुटलेली टाईल म्हातारीने त्याला तिथं एका साईडला ठेवायला सांगितली, तर ती ऐका नाही म्हणती म्हातारी, म्हणून म्हातारी नाराज झाली. आता तुझं वारं गेलं, तुझं कोण ऐकणार आहे म्हातारी?
काय काय काय.
हा, पदर घेतली. मोठ्याने बोल की, कला असती नाही कळत.
ते बांडगुळ बोकाच्याने लय काल माझं खेळ केला.
हा. कुणी?
त्या चढ्याने बाई ती ये मी गावाला आणि ही गावाला.
अरे कशाला त्याच्या नादी लागती? तो हुशार आहे, लय हुशार आहे. लय हुशाराच्या नादी नाही लागायचं.
लय बांडगुळ बोकाच आहे.
चल
सायकल असा करतोय आणि माझ्या डोक्यात घालतो.
घालू दे.
करू दे.
चल.
काय त्याच्या बापाचं खाल्लं.
आता परत निघालोय आता बंद करून. जरा काय झालं, गाडीचं काम करून घेतो नवीन ट्रिपला जाण्यासाठी. तर चला जाऊया. आता काय सामान आहे पहिलं तर एक चक्कर टाकून येतो फिटरपासनं काय काय सामान आहे. मी काय होतं, एकच फिटर आहे आपला, म्हणजे त्याकडे जास्त गर्दी नसती.
आम्ही दोघांनी गाड्या संगच घेतल्या होत्या, त्यामुळे त्यांच्याकडेच कळतो ते म्हणजे एकदम व्यवस्थित टाईम अख्खा दिवस घालवला ते माझी गाडी काही एकदम टकाटक करून देतं. बाकीचं कसं गडबडी गडबडीत होतं, त्यामुळे त्यांच्याकडेच चाललोय. तर चला बघूया अगोदर काय लागतंय ती बघूया आणि काय काय गेलंय ती बघूया, मग सामान न्यायला परत येतो. मित्रांनो, तर फिटर पशी गाडी घेऊन आलो होतो, तर फिटर म्हणतात इंजिन खोलायला लागतंय, कनेक्टरचा आवाज येतोय. तर नवीन ट्रिपला जायच्या अगोदर इंजिन खोलू आपण, बघूया कनेक्टरचा काय काय आवाज येतोय ते, बाकी काय काय गेलंय ते सगळंच टाकून देऊ. हा तिसरी का हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आता नवीन ट्रिपसाठी जाणार आहे. तर नवीन ट्रिपला केदारनाथ आणि लेह लद्दाखला जायचा प्लॅन आहे माझा. तर त्यासाठी मी गाडी दुरुस्त करायसाठी फिटरकडे घेऊन आलोय. तर हे आमचे नेहमीचे फिटर आहेत, मी यांच्याकडेच आणतो. तर काय झालंय फिटरला विचारू, काय झालंय म्हणताय?
काय नाही, क्रँकचा आवाज आहे, ते इंजिन काम करायला लागेल, प्रॉब्लेम आहे.
इंजिन खोलायला लागतं म्हणतात. तर बघूया, आता त्यांना सांगितलंय मी इंजिन खोला आणि जे क्रँक मारून आणायचं आहे ते मी मारून आणतो. बाकीचं मटेरियल तर आपल्याकडे सगळं आहे अवेलेबल. मग कधी भेटेल म्हणजे उद्या जोडून होईल संध्याकाळपर्यंत, उद्यापर्यंत होईल.
उद्यापर्यंत.
तर बघूया, म्हणजे कसं आहे आपल्याला लेह लद्दाखला इकडं गेलं तिकडं बंद पडली तर काय करायचं, त्यासाठी इथनंच आपली एकदम ओकेमध्ये तयारी करून जाणार आहे गाडीची. गाडीचं काय होतंय, आवाज कसा माहिती, क्रँकचा आवाज येतोय, त्यामुळं रिस्क घ्यायला नको म्हणून.
क्रँकचा आवाज.
त्यानंतर चेन पॉकेट वगैरे पण बदली करायला लागेल का?
बघू, चेक करू आपण.
बरं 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 चालतंय. चला, असा आता गाडीला भरपूर सारा खर्च आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. आपण चाललोय लेह लद्दाख आणि केदारनाथसाठी परत नवीन ट्रिपला. मित्रांनो, तर इंजिन खोलायचं, त्यामुळं इंजिनला पाणी मारून आण म्हणला फिटर. पाणी मारतोय मित्राकडून. हा झालंय ओके. आमच्या भागाचे खासदार सुप्रियाताई सुळे आलेत, त्यामुळे एवढ्या गाड्या लागल्या, सगळे पुढारी पुढारी सगळे येऊन थांबले तिथं. तर चला, माझी गाडी पाणी मारलं <laughs> चालूच आहे नाही आता, ढकलत चालवलं. इथंच फिटर आहे, ढकलत ढकलत नेतो. चल, टाकी घेतली का?
काहीच नाही घेतलं. ते फक्त ते टाईल दोन बॉक्स आणलं नाही.
मित्रांनो, तर यश काय म्हणतोय? यश आलाय दुकानात आज. काय यश काय म्हणतोस? यशने कटिंग केली, वेगळा दिसायला लागला यश, पाहिजे सवय नाही. टकला टकला कोण आहे? पप्पा आहे.
चल जाऊया, काकाला टाटा कर.
कुठं?
घरी कुठं?
नाही.
मग
मला हॉटेलात जायचे.
काय खायचे?
हॉटेलात जायचे.
ए तोंडात नको घालू.
हॉटेलात जायचं त्याला. जायचं का?
मित्रांनो, तर गाडी दिली आता नीट कराय, इंजिन काम करायला. नवीन ट्रिपला जायसाठी गाडी नीट करतोय, परत आवाज मारतोय लय इंजिन मध्ये बंद पडण्यापेक्षा आत्ताच करून नेतो. इथं केलं म्हणजे कमी पैशात होतंय, तिकडे गेल्यावर लय पैसे लागतात. तर चला, कुलप नव्हती लावली तशीच गेलो होतो खाली ओढून, म्हणजे फिटायला गेलो, फिटायला परत मला मागाय सोडाय आणलंय आणि तो गाडी घेऊन गेला. चला, त्याकडे गाडी नव्हती. ओके, संध्याकाळी पण मोकळं झालं पण दाखवतो. मित्रांनो, तर बंद करून निघालोय आता. गाडी तिथं नीट करायला दिली, त्यामुळं गाडीच नाही आहे आता जायला मला. तर काय झालंय, त्या गाडीच्या तिथं व्हिडिओ काढायचा आहे, त्यांना मी म्हणलेलं गाडी खोलून झाल्यावर बोला, मी येतो. तर आता जायचं. ही गाडी आहे स्प्लेंडर इथं, पण ह्याची चावी घरीच राहिली. आता चालत चाललोय तिथनं, बघू ज्युपिटर आहे तिथल्या दुकानात टू व्हीलर, मग तिथनं टू व्हीलरवर जातो फिटरच्या तिथं. आणि संध्याकाळी ना तर उद्या येऊन ह्याची चावी आणायला लागेल, हीच वापरायला लागेल स्प्लेंडर. चलो मित्रांनो, तर पाणी पिलोय आता जरा, पाणीच नव्हतं तिकडं, पाणी पिलोय. आता चाललोय गाडीकडे, पाहू ही गाडी घेऊन चाललो, जमतंय का ही गाडी?
नाल एक खराब झाली.
हां, नाल आहेत आपल्याकडे.
ठीक आहे.
मित्रांनो, तर आलोय गाडीपाशी, तर गाडीचं पार इंजिन वगैरे सगळं मोकळं केलंय. एक पाहू शकता, हे कनेक्टर रॉड आहे, त्याची बेरिंग गेलेली आणि गिअर नाल वगैरे गेलं, तर सगळं इंजिन मोकळं केलंय गाडीचं. आलो मी, चालू केला व्हिडिओ, व्हिडिओ काढला आणि तो टाइम लॅप्समध्येच झाला. अरे मी म्हणतोय 2 मिनटं झालं बोलतोय आणि 12 सेकंद कसं काय झालं, असं झालंय. बाकी काय नाही. गाडी आता जे जे मटेरियल वर्कशॉपवर रिपेअर करायचे ते रिपेअर करून आणतो उद्या. त्यासाठी आत्ताच घेतोय फिटरकडून आणि जातोय. पाहू शकताय पार गाडीचं गिअर वगैरे सगळं आत्ता साफ करून ठेवताय काय? उद्या दुपारनं होईल जोडून, मटेरियल भेटलं तर.
हा, मटण भेटलं तर.
चला, अशा प्रकारे गाडी सगळी उघडी नागडी झालेली, इंजिनच निघलंय त्याचं. मोटर आहे ना का मोटर गेली?
मोटर स्टार्टरची ना खराब झालेली.
हां, मोटर पण खराब झाली आहे. मग वन वे पण खराब झालाय, मोटर पण खराब झाली का?
वन वे तर नाही काय वाटत, मोटरचं स्टार्टरचं ते व्हील आहे ना, ते गुतल्यागत जाणवते स्टार्टर. वन वे चांगला वाटते.
मोटर लागेल त्याला. जाऊ दे, बघूया आता कसं होतंय नियोजन, नाही तर मोटर.
नाही तर मग काय करू, म्हणजे ते गिअर असतं ना गिअर, ते काढून ठेवू.
हां हां, म्हणजे आपलं किकवर चालू होईल.
किकवर रेग्युलर चालू होणार, आवाज यायचा नाही काय नाही.
ओके ओके ओके, चालतंय.
ओके.
चल मित्रांनो, तर फायनली प्रॉब्लेम कशामुळे झाला होता, हे पंप व्हील आहे ना, हे स्लिप झालं होतं ऑइल पंपचं, त्यामुळं ऑइल वरती जात नाही हेडकडं, त्यामुळं हाच प्रॉब्लेम सेम मला नाही वे ह्याच्यात आला होता. आपण ह्याच्यात तेलंगणामध्ये होतो ना, हैदराबादच्या पुढं, त्यावेळेस बी माझी गाडी ह्याच्यामुळंच लॉक झाली होती. आणि हे पंपचं व्हील आहे ना, ही स्लिप होतं आहे ओव्हर हिटिंगमुळं, ह्यातला ही डिस्टन्सच निघून गेला आहे काय, त्यामुळे ही एक जीव असते पण ही व्हील फिरायचंच बंद होतंय, त्यामुळे ऑइल वरती फेकायचं बंद होतंय, त्यामुळं कनेक्टन जाम होतंय, त्यात ऑइलच फिरा नाही. तर चला आता हे सगळं सामान घ्यायचं आहे आता, आणि उद्या बारामतीला जाऊन वर्कशॉपवर करून आणायला लागेल. चलो आता तर जायचं आपण केदारनाथला अगोदर जाऊ का लेह लडाखला अगोदर जाऊ, ते कमेंट करून सांगा तुम्ही. मित्रांनो, तर गाडीचं इंजिन लॉक झालंय आता, तर लय खर्च आहे, लय खर्च आहे. तर फिटरला विचार किती खर्च आहे, फिटर राव किती खर्च आहे?
10,000 रुपये येईल.
10,000 रुपये खर्च येईल आता. ट्रिपला जायच्या अगोदरच एवढा खर्च म्हणल्यावर लय अवघड आहे. सगळं गाडीचं इंजिनच खाली घेतलंय. तर मटेरियल सगळं आपल्या बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये चालणार आहे, काय दुकान आहे म्हणून एवढा खर्च आहे. चला काय आता अवघड आहे, ट्रिपला जायला जे पैसे आहेत ते इथंच अगोदर संपतात वाटतं. मित्रांनो, तर फायनली आता झालं हे सगळं. हे तीन वस्तू न्यायच्यात, एक तर कनेक्टिंग रॉड आहे, एक आपला हेड आहे आणि एक पिस्टन ब्लॉक ना ब्लॉक.
हा ब्लॉक.
तर हे तीन घेऊन जायचे, तर ते वर्कशॉपवर काम करून आणायचे त्याचं, आणि बाकीचं तर मटेरियल घेऊन यायचे. लिस्ट वगैरे काढली, आता उद्या बारामतीला जायचे त्यासाठी. आणि उद्या आणलं तर उद्या देतात जुडून.
हो.
ओके चला जाऊया आता. गाडी बरं झालं स्कूटर आणली, त्यामुळे ठेवाय बरं पडत. ओके
पिस्टन 25च बोर करायचा.
ओके ओके 25चा ना. तर मित्रांनो
म्हणल्यावर जाडी जास्त होईल. नंतर काम केल्यावर काय करा, लगेच नाही ना जाणार तुम्ही.
हां मी 20 तारखेला जाणार आहे.
हा मग तेव्हा तर काय करायचं, जोडल्यानंतर एक अर्धा तास चालू ठेवायची. पुन्हा गार झाली ना गाडी, पुन्हा एक अर्धा तास एक 2 तास चालू ठेवायचं, मग इंजिन निदान फ्री होईल.
हां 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 मागच्या वेळेस काय झालं, मी तसं केलंच नाही, कारण मग हां
नाही नाही, आपलं बोर करतोय म्हणून कसं होतं, कंपनीचं आहे ना, नवीन ब्लॉक पिस्टन टाकला ना लूज येतो, म्हणजे हे पिस्टन लूज येतो ना, बोरिंग केलं ना ते टाईट राहतं.
हां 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 ओके ओके 25चा बोर करायचं ना.
हा 25.
चल पडायचं नाही, नाही पडायचं नाही ना.
हा ठीक आहे, टाका की ब्लॉक.
डिकीतच टाकतो दोन. मित्रांनो, तर घरी आलोय. तर उद्या ते इंजिनचे सगळे पार्ट आणलेत, तर उद्या आपण ते बारामतीला घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे म्हणजे. आणि बघूया उद्या काय करतोय. आजचा ब्लॉग तसा बऱ्यापैकी मोठा झाला आहे, तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच आहे. घरातलं फरशीचं काम मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवाल. कॅमेरा चालू केला की लगेच जिगल्या येऊन उभा राहतो. जिगल्याला पण माहिती आहे, आपल्याला पण जा कॅमेऱ्यात आलं पाहिजे. काय जिगल्या, मी पण हिरो आहे, मला पण कॅमेऱ्यात घेत जा. ओके हाय कर, हाय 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 कर. शिफ्टी हॅलो शिफ्टी.
कुत्र्याचं हाय करायचं शिफ्ट आला होतं लाडात आलं की. चलो बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऐ गप, चाटू नको. ह्याचं एकच आहे की चाटतंय लय, ते चाटल्याला मला अजिबात आवडत नाही. चल, जवळ येऊन उभा राहतं आणि गालाला चाटायचा प्रयत्न करतो. चलो मित्रांनो, तर यश आणि मी गेम खेळतोय. यश, मी झोपलो होतो तर यश आला, म्हणला गेम खेळायची आपल्याला, तर गेम खेळतोय आम्ही. आणि काय यश वरती कोण जो बसलं होतं?
मंकी.
मंकी होय. मंकी खाली आला का?
आला.
कुठला मंकी?
आपण गेम खेळतो मी.
चला.
मंकी.
गेम कसली माहिती का ही?
हा, माहिती चिकटून नाही द्यायची
कशी कशी? हा,
जिग.
इकडं घे, खेळू आपण.
नाही. कुठून.